नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सावनी मुक्ताला म्हणत असते, ओ मुक्ता, सॉरी तुला उशीर होतोय, पण तुझा नवरा आधी तुला ड्रॉप करायचं तर माझ्याकडे आला, कारण मी त्याला फोन केला होता आणि त्याला म्हटलं की मला चिंबोरीचं कालवण खूप आवडतं आणि तो धावत पळत माझ्यासाठी चिंबोरीचं कालवण घेऊन आला. त्याचं अजूनही माझ्यावरती खूप प्रेम आहे, तो अजूनही माझ्या गुड बॉक्समध्येच आहे. म्हणजे तसं मी मिरवत नाहीये, पण ना वेळोवेळी तेच सिद्ध होतंय. त्यामुळे ना तुला आता एक्सेप्ट करूनच घ्यावं लागेल, तुझा नवरा तुझ्यावर कधीही प्रेम करू शकत नाही. आता सावनी लगेच तिथून निघून जायला लागते, पण तिचा साडीचा पदर तिथे अटकतो. ती मागे वळून बघते तर तिचा पदर अडकलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, ओ अडकला का, फाटला असता, असे म्हणून आता मुक्ता तिच्या हातात तो पदर काढून देते. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुम्ही जे बोलता ना ते योग्य बरोबर आहे, कारण सागर जर तुमच्यासाठी चिंबोरीची भाजी घेऊन आला असता तर तुम्ही आज इथे माझ्याबरोबर बाहेर नसता. मला माहिती सागरने तो टिफिन आदित्यसाठी आणलाय आणि जर तुमच्यासाठी एवढ्या प्रेमाने आणला असता तर तुम्ही इथे माझ्याबरोबर काय करत असता, आतमध्ये असताना त्यांच्याबरोबर. तर मुक्ताच्या बोलण्याचा सावनीला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर इथे आतमध्ये सागर आदित्यच्या रूममध्ये आलेला असतो आणि आदित्य तिथे अभ्यास करत असतो. तेव्हा सागर लगेच त्याच्याकडे बघत असतो आणि तो टिफिन घेऊन त्याच्याकडे येतो, पण मात्र आदित्य बघून न बघितल्यासारखं करतो, खूपच रागाने सागरकडे बघतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, हे बघ आदित्य, तुला चिंबोरीचं भाजी खूप आवडते ना, चिंबोरीचं कालवण आजीच्या हातचं मी खूप आणलंय बरं का, मस्त बनवून आणलंय आजीच्या हातचं कालवण, तुला आठवतं ना? तेव्हा सागरचं असं बोलणं ऐकताच आदित्य लगेच म्हणतो, नाही, माझ्या लहानपणीच्या आवडीनिवडी बदलल्यात आता. तेव्हा सागर आता तिथेच खुर्चीवरती बसतो आणि म्हणतो, हे बघ बाळा, तुला आठवतं आपण लहानपणी तू लहान असताना बाजारातून चिंबोरी आणायचो आणि मग लकी एक चिंबोरी लपून ठेवायचा आणि तुला चिडवायचा, तेव्हा मी त्याला खडसावून सांगायचो माझ्या पोराला चिडवायचं नाही हा. मग त्यानंतर आजी खूप मस्त असं तिखट चिंबोरीचं कालवण बनवायची, मग आपण खूप दोघे मज्जा करत ते कालवण खायचो. तुला आठवतंय ना ते सर्व क्षण, तुला आठवत असतील ना, सांग ना आदित्य, असं आता सागर आदित्यला विचारत असतो. पण आदित्य मात्र खूपच रागाने त्याच्याकडे बघत असतो. तर त्यानंतर इथे मुक्ता म्हणत असते की त्यांनी ते टिफिन आदित्यसाठी अगदी प्रेमाने आणले आणि आदित्यचा एकाच फोनने एकाच आवाजाने त्यांच्या चेहऱ्यावरती जी चमक येते ना ती बघितली, मी ओळखायला लागले त्यांना आता. तेव्हा सावनी आता हसू लागते आणि म्हणते, हो का मुक्ता, तुमचं आत्ताच लग्न झाले फक्त काही दिवसांपूर्वी, पण मी खूप दिवस राहिलेत सागरबरोबर. जेवढ्या वेळा तुम्ही भांडले असताल ना तेवढे वर्ष मी सागरबरोबर संसार केलाय आणि मला त्याच्यापासून 2 मुलं आहेत, त्यामुळे सागरचा स्वभाव कसा आहे ना हे तू मला सांगू नको.
तेव्हा मुक्ता म्हणते, जास्त वेळ माणसाच्या सहवासात राहिल्यानंतर माणूस ओळखता येतो असं थोडं राहतं. आणि तुम्ही तर खूप पावसाळे काढलेत ना त्यांच्याबरोबर, तरी पण कोरड्याच आहात. आता मात्र सावनीला मुक्ताच्या या बोलण्याचा खूपच राग येतो. सावनी लगेच रागाने मुक्ताला बोलते, हे ठरवणारी तू कोण आहेस ग? आणि सई लहान आहे म्हणून तू सईची आई झाले, स्वतःला सईची आई मिरवते ना, पण आता आदित्यला समजतंय तो माझाच मुलगा आहे. उगं ती सई लहान आहे म्हणून तुला आई आई मिरवते. त्यामुळे आई होणं आणि आई असणं यात फरक असतो. तेव्हा मुक्ता बोलते, अगदी बरोबर बोलला तुम्ही आणि हे तुम्ही एकदम योग्य सांगितलं मला की आई असणं आणि आई होणं यात फरक आहे. पण आता सईने मला आई म्हणून स्वीकारलंय. तिच्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद तिला मिळवून देणं, तिच्याबरोबर असणं हसणं हे सगळं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तिचा भूतकाळ तुमच्याबरोबर गेला, पण आता तिचा वर्तमान काळ माझ्याबरोबर जाणार आहे. त्यामुळे तिची आई कसं व्हायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. असे आता मुक्ताने सावनीला खडसावून सांगितलेले असते. आणि उद्या जर कदाचित आदित्यही माझ्याकडे आला असे म्हणताच आता सावनीला धक्काच बसतो. त्यानंतर इथे सागर म्हणत असतो, हे आधी चल ना आपण दोघे मस्त मिळून टिपून खाऊया, चल बरं. आता मात्र आदित्यला खूप राग येतो, तो उठून लगेच तिथून जायला लागतो. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही बैस तू बैस, माझा ऐक. असे म्हणून आता त्याचा लॅपटॉप बंद करतो आणि त्याचा हातात हात घेतो आणि म्हणतो, ए आधी चल ना तू खा ना, मी तुझा व्हिडिओ काढतो, आजीला खूप आवडेल असं आवडीनं खातानी बघतानी तुला. तेव्हा आदित्य म्हणतो, हे बघा मी आता मोठा झालोय आणि माझ्या सवयी बदलल्यात, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून जाल की नाही का मी इथून जाऊ? तेव्हा लगेच आदित्य एवढा भडकलेला पाहून सागर म्हणतो, ठीक आहे मी जातो, तू बैस इथे. तर असे म्हणून आता सागर तिथून निघालेला असतो. तेव्हा तो पुन्हा मागे वळून बघतो आणि म्हणतो, ए राजा एक घास तरी खाऊन बघ ना. आता आदित्यला खूप राग येतो. तेव्हा तो म्हणतो, मम्मा ना कसल्या कसल्या लोकांना आतमध्ये पाठवते, तुम्ही जाताय का मी इथून निघून जाऊ? तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे मी जातो. असे म्हणून आता सागर बाहेर जातो. तेव्हा आता सागर बाहेर गेला की नाही हे आदित्य डोकावून बघतो आणि लगेच तो टिफिन उघडून त्याचा वास घेतो. त्याला चिंबोरीचं कालवण खूप आवडत असतं आणि ते पण आजीच्या हातचं. आता सागर गेला हे बघून आदित्य लगेच पटापट जेवायला सुरुवात करतो. तर सागर पुन्हा डोकावून बघतो तर आदित्य खूप छान असा जेवत असतो. त्याला खूप मस्त वाटतं ते बघून. तो लगेच आदित्यचा फोटो काढून घेतो. तेव्हा इथे सावनी मुक्ताला म्हणत असते, आदित्य तुझ्याकडे येईल अशी म्हणण्याची हिंमत तरी कशी झाली तुझी? आता मुक्ता लगेच सावनीला म्हणते, बरं झालं लग्नात तुम्ही मला आदित्यबद्दल सत्य सांगितलं, कारण त्यामुळे सागर कसा माणूस आहे हे सगळं मला समजलं. त्यांच्या मनात त्यांच्या मुलांविषयी खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच सावनी म्हणते, आणि तीच मुलं माझी आहे, त्यामुळे सागरचं अजूनही माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय. अहो तुम्ही त्यांना सोडून कायमचा निघून गेलात आणि मग ते का तुमच्यावर प्रेम करतील? तुम्ही आदित्यलाही त्यांच्या घरच्यांपासून त्यांच्यापासून तोडले. पण आता सई बरं झालं त्यांच्याकडे आली आणि आता ती मोठी होत आहे, तिच्या प्रश्नांची उत्तरं मी देते. का नाही दिली तुम्ही तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरे? आता मी सईचा हात धरला आहे, मी तिची आई झाली आहे, त्यामुळे तिला सगळा आनंद मी देणार आहे मिळून. आणि आता तर माझी त्या घरात जागा पण निर्माण झाली. कोमल, लकी या सगळ्यांची मी वहिनी झाली. मग तुम्ही काय आहात? आणि तुम्ही फक्त तुमच्या एका हेतूसाठी तुमच्या मुलांना तुमच्यापासून तोडलंय. तुम्हाला एक गोष्ट नीट सांगते की निस्वार्थ मनाने जर प्रेम केलं ना तर प्रेम नक्कीच मिळतं. हेतू ठेवून प्रेम करावं लागत नाही. तेव्हा आता सावनी लगेच म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, सईने जरी तुला आई म्हणून स्वीकारलं असेल तुला सईचं प्रेम मिळेल, पण सागरचं प्रेम तुला कधीही मिळणार नाही. तेव्हा मुक्ता बोलते, त्यात काय एवढं, सागरने तुमच्यावरती जीवापाड प्रेम केलं, पण तुम्हाला काय मिळालं? आज ते प्रेम तुमच्या मुलांना मिळतंय. आणि हो, तुम्ही ज्याच्यावरती प्रेम केलं त्याने काय दिलं तुम्हाला? तुम्ही आता एक्सेप्ट करून घ्या की सई माझीच मुलगी आहे आणि हो, उद्या कदाचित आदित्यही माझ्याकडे येईल. तेव्हा आता सावनीला मात्र धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही, जे माझे ते माझ्याकडेच असणार आहे. तेव्हा आता तुझ्या नवऱ्याला मी तुझ्यापासून तोडणार आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, असं का? नाही, जे माझं आहे ते माझ्याकडेच येणार आणि माझ्या माणसावर माझा विश्वास आहे. तेवढ्यात आता सागर तिथे आलेला असतो. तेव्हा सावनी सागरकडे खूपच रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इथे मुक्ता गाडीत येऊन बसते. तेव्हा सागर म्हणतो, काय म्हणत होती सावनी? तेव्हा मुक्ता बोलते, ती म्हणत होती की तुम्ही अगदी प्रेमाने तिच्यासाठी चिंबोरीचं कालवण घेऊन आला. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, ती खोटं बोलते, मी तर. तेव्हा मुक्ता बोलते, आदित्यसाठी घेऊन आलता ना, काहीही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, तेवढा विश्वास आहे माझ्यावर. आता सागरलाही बरं वाटतं. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की सागर कपाटाचा एक कप्पा मुक्तासाठी मोकळा करतो आणि म्हणतो, एक कप्पा कपाटाचा मोकळा केलाय. तेव्हा मुक्ता म्हणते, मग मी काय करू, काय माझ्यासाठी केलाय का? आता मुक्ताला खूपच आनंद होतो. ती आनंदाने सागरला म्हणते, खरंच माझ्यासाठी कप्पा मोकळा केलाय? सागर म्हणत असतो, फक्त कपाटाचा कप्पा मोकळा केलाय, अर्धी प्रॉपर्टी नाही नावावर केलं, एवढा आनंद व्हायला. त्यानंतर इथे सावनीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती हर्षवर्धनला म्हणत असते, त्या मुक्ताने ना मला खूप काही सुनावलंय, आता ना त्या सागरला तिच्यापासून कसं तोडायचं ते मीच बघते, तुला चॅलेंज करते. आता मुक्ता आणि सागरमध्ये कसा वाद निर्माण करते ते बघच. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.